आमदार bharatshethgogawale यांचे शिलेदार मुंबई पुण्याहून पोलादपूरमध्ये दाखल. शेवटच्या टप्प्यात रॅली काढून केला प्रचार. गोळेगणी, क्षेत्रपाळ, पैठण, ओंबळी, कोतवाल, देवपूर आदी गावांमध्ये जाऊन प्रत्येक मतदाराशी संवाद साधला. यावेळी उद्योजक किसन भोसले, चंद्रकांत कळंबे, निलेश अहिरे, किशोर जाधव, राजेंद्र महाडिक, तानाजी रिंगे, अनंत रिंगे, राजू रिंगे आदी पदाधिकारी प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी सर्व कार्यकर्त्यांमध्ये विजय चौकार मारणार असल्याचा जोश पाहायला मिळत होता. अनंत गोळेसह अनंत रिंगे, मी चोवीस तास, पोलादपूर.
च्या प्रचाराच्या दरम्यान कोंढवी पंचायत समिती गणामध्ये भव्य अशी शिवसैनिकांची रॅली प्रत्येक गाव भेटी देऊन आमदार bharatshethgogawale यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आमचे पुणा मंडळाचे, पुणा रहिवासी संघाचे या भागामध्ये असणारे दानशूर नेतृत्व आमचे भोसले साहेब, आमचे किशोरभाऊ जाधव, ही सगळे महिला मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईपासून पुण्यापासून सगळ्या ठिकाणून स्वतःच्या खर्चाने स्वइच्छेने मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गाव भेटी देऊन आमदार साहेबांचा हा निवडणुकीचा कार्यक्रम निवड मतदान करणे नव्हे तर तो जल्लोष आहे, विजयाची मिरवणूक. खऱ्या अर्थानं अजून निवडणुकीला तीन दिवस बाकी आहेत. आजच या गोळेगणी गावातून छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर सगळ्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे की कुठल्याही प्रश्नामध्ये bharatshethgogawale यांना या तालुक्यातून दहा हजार मताचा लीड द्यायचा आहे. त्यामध्ये तीन चार हजार मतांचा लीड या कोंढवी पंचायत समिती गणातून देणार असा सगळ्यांनी या ठिकाणी निर्धार केलेला आहे. आणि म्हणून आज पूर्णपणे सगळी ताकदीने या मतदारसंघ पिंजून काढून प्रत्येकाला आव्हान करण्यात येत आहे की आपण सगळ्यांनी वीस तारखेला आमदार bharatshethgogawale यांना धनुष्यबाण या निशाणावरती मतदान करून त्यांना विजयी करण्यासाठी आपण या ठिकाणी संकल्प करूया.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.